मंत्री अब्दुल सत्तार यांनी संभाजीनगरमध्ये जाऊन मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आहे. शिंदे समितीचा अहवाल सरकारनं स्वीकारलाय. त्यानंतर जरांगेंची भेट घेण्यासाठी अब्दुल सत्तार संभाजीनगरला पोहोचले. तिथे त्यांनी रुग्णालयामध्ये जाऊन जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यानंतर ते पत्रकार परिषद घेतात.
आज बऱ्यापैकी काही ना काही चर्चेला सुरुवात झाली. शेवटी कसं आहे का काही अंतिम निर्णय घेताना सरकार आणि सरकारचे सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ अंतिम निर्णय सर्व विचार विनिमय करून घेतो. मी या ठिकाणी काही बोलावं असा ठोस मी काही बोलणार नाही, पण मी प्रयत्न जरूर करू. खारीचा वाटा माझा दोघांच्या चर्चेमध्ये राहावा ही माझी विनंती राहील. आणि शेवटी ते जी लढाई लढू लागले ती लढाई त्यांच्या समाजाच्या, गोरगरिबाच्या, शेवटच्या माणसाची लढाई लढू लागले. सरकार अंतिम निर्णय घेताना सरकार म्हणून सरकारची जी तपासणारी यंत्रणा आहे, आता काही अहवाल आम्हाला अजून तो काही लोकांमध्ये आला नाही, अजून काही लोकांना दाखवला नाही, पण काही अहवालाची चर्चा सन्माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयासोबत त्यांची झालेली आहे आणि त्यानुसार तो अंतिम निर्णय घेतील. मला वाटतं अजून 8-10 दिवसामध्ये याचा काही ना काहीतरी निर्णय तोडगा निघेल. मुख्यमंत्री महोदयांनी घोषणा केली होती, मला चांगली आठवण आहे, सन्माननीय जरांगे पाटील साहेबाचा एक तिकडून उपोषण चालू होता आणि इकडे आमचा दशेरा मेळावा होता. दशेरा मेळाव्याच्या वेळेस ज्यावेळेस त्यांनी शपथ घेतलेली आहे की मी मराठा समाजाला रिझर्वेशन देणार, तर मला मुख्यमंत्रीच्या घोषणेवर, मुख्यमंत्रीची जे काही शब्द आहे त्या शब्दावर मुख्यमंत्री महोदय अंतिम निर्णय घेतील.
13 महिने नाही झालं ते 13 दिवसात होईल असं वाटतं तुला?
कसं आहे, काही काही निर्णय असे असतात का त्याला कायद्याच्या चौकटीमध्ये बसवण्यासाठी त्यांनी आता तो रूप दिला आणि कायद्याच्या चौकटीमध्ये बसून काही निर्णय घेतले तर निश्चित ते होतात. शेवटी कधी ना कधीतरी करायचं आहे आणि केल्याच्यासाठी आमच्याकडे जे दिवस बाकी आहे आम्ही तितकंच बोलणार. यामध्ये अंतिम निर्णय घेताना मुख्यमंत्री महोदयाला सर्व maharashtra राज्याच्या अनेक नेते आहेत, अनेक संघटना आहे, सर्वांना विचारात घेऊन ते अंतिम निर्णय घेतील.
एक व्हिडिओ व्हायरल झाला.
Zee 24 taas.